नमस्कार मंडळी, चला तर आबईच्या शेंगा फारशा कोणाला माहीत नसतील, परंतु मार्केटमध्ये बाजारामध्ये जर अशा शेंगा असतील दिसल्या तुम्हाला तर नक्कीच घ्या. खूपच मस्त आणि भन्नाट चवीचं हे कालवण लागतं. बघू शकता काय मस्त जबरदस्त दिसत आहे. आणि हे कालवण म्हणताल तर चिकन मटनसुद्धा मागं पडेल, इतकं मस्त लागतं. नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा या पद्धतीने. चला तर मग शेतातून आपण आबईच्या शेंगा घेऊन येऊयात. तर हे शेंगाचे झाडं शेतामध्येच आहे, तर इथे भुईमुग आहे आणि यामध्ये गवार वगैरे सगळ्या भाज्या बऱ्यापैकी आहेत. तर भेंडीसुद्धा आहे. तर आबईच्या शेंगाचं झाड अशा पद्धतीचं असतं, बघू शकता. पानंसुद्धा एकदम मोठ्या साईजचे असतात आणि या शेंगा अशा कोवळ्या बघून घ्यायच्या. जर बाजारात तुम्हाला जर दिसल्या तर नक्कीच घ्या आणि एकदा अशा पद्धतीची भाजी नक्की बनवून बघा. चला तर मस्त कोवळ्या कोवळ्या आपण या शेंगा घेऊयात. खूप मस्त ही भाजी लागते, नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा. जर भेटल्या तुम्हाला या भाज्या तर जर शेतामध्ये असतील तर या पद्धतीची भाजी नक्की बनवून बघा. आणि एकदम कोवळ्या कोवळ्या शेंगा असेल तर खूपच मस्त याची भाजी लागते. तर याची सुकी भाजीसुद्धा बनवतात आणि रश्श्याची भाजीसुद्धा बनवतात. तर या पद्धतीची तुम्ही भाजी नक्की बनवून बघा. बघू शकता या पद्धतीचं हे झाड असतं आणि या शेंगा आत्ताच पाऊस पडून गेलेला आहे रात्री, त्यामुळे या शेंगा थोड्याशा मातीने भरलेल्या आहेत.
तर याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी कोवळ्या शेंगा आहेत आणि भुईमुगामध्ये आहे. दोन तीन झाडं आहेत तर त्या भरपूर होतात. दोन तीन दिवसामध्येच या शेंगा भरपूर मोठ्या वाढल्या जातात.
चला तर आबईच्या शेंगा मी तोडून घेतलेल्या आहेत. आता याची भाजी बनवून दाखवणार आहे. तर एकदम मस्त लागतात ह्या आबईच्या शेंगा. तर याला पठाडीच्या शेंगा देखील म्हटलं जातं, परंतु तुमच्याकडे काय म्हणतात हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. परंतु आम्ही याला आबईच्या शेंगाच म्हणतो आणि गावरान पद्धतीच्या आहेत. बघू शकता किती मस्त आहेत. तर एकदम काही कोवळ्या घेतलेल्या आहेत तर काही मीडियम आहेत. एकदम जाड असतील तर त्या घ्यायच्या नाही, तर आतमध्ये बिया असतात, त्यामुळे भाजीसुद्धा चवदार लागणार नाही. चला तर मग यातल्या मी निम्म्याच शेंगा घेणार आहेत. त्या अगोदर मी ते कांदा या कांद्याला थोडंसं कट करून घेतलेलं आहे चाकूच्या सहाय्याने आणि गॅसवर याला आता भाजायला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण या शेंगासुद्धा कट करून घेऊया. दोन्ही साईडचा भाग शेंगाचा कट करून घ्यायचा आणि अशा आडव्या पद्धतीच्या शेंगा कट करून घ्यायच्या आहे. जास्त मोठ्या साईजच्या करायच्या नाही, तर अशा छोट्या छोट्या साईजच्या यांना कट करून घ्यायचं आहे. तर खूप मस्त ही भाजी लागते, नक्की बनवून बघा. सुकीसुद्धा बनवू शकता आणि तुम्हाला सुकी भाजीसुद्धा बनवून दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्या शेंगा आपण याच पद्धतीने कट करून घेऊयात. कोवळ्या असतील तर याच्या शिरा वगैरे नाही काढला तरी देखील चालणार आहे, शिरा निघत नाही त्या. जर थोड्याशा जाड असतील तर त्याला शिरा वगैरे अशा साईडला त्या काढून घ्यायच्या आणि अशा पद्धतीच्या कोवळ्या ह्या शेंगा मस्त अशा कट करून घ्यायच्या. बघू शकता सहज कट होतात, एकदम मस्त लागतात या शेंगा. तर मी सगळ्या शेंगा याच पद्धतीने कट करून घेणार आहे. या शेंगामध्ये रक्त वाढवणारे गुण असतात, त्यामुळे तुम्ही आवर्जून या शेंगा खा. जर तुमच्या घरी नसतील किंवा मग बाजारात जर तुम्हाला अशा पद्धतीचे आबईच्या शेंगा दिसल्या तर नक्कीच आणा आणि या पद्धतीची भाजी नक्की बनवून खा, खूप मस्त लागते. चिकन मटनसुद्धा फिकं पडेल या भाजीपुढे, इतकी मस्त चवदार चविष्ट ही भाजी लागते. भाकरी चपाती भातासोबत खूप मस्त लागते. चला तर सगळ्या शेंगा याच पद्धतीने कट करून घेऊया. ज्या छोट्या साईजच्या आहेत त्या सुद्धा कट केल्या आणि थोडीशी मोठी होती मीडियम साईज.
ती सुद्धा या पद्धतीने कट करून घेतलेली आहेत. तर कोवळ्या बघून घ्यायच्या, जास्त मोठ्या शेंगा अजिबात घ्यायच्या नाही, नाही तर त्यामध्ये बिया असतात आणि त्या एकदम निब्बर
लागतात, त्याच्यावरची सालंसुद्धा खूप निब्बर असतात, त्यामुळे अशा पद्धतीच्या कोवळ्या शेंगा घ्यायच्या आहेत.
तर बघू शकता एकदम मस्त अशा कोवळ्या काही शेंगा आहेत. तर मी सगळ्या याच पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. कोवळ्या असल्यामुळे ह्या लगेच कट होतात. चला तर मग सगळ्या शेंगा मी कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे निम्म्या शेंगा मी यातल्या कट केलेल्या आहेत या पद्धतीच्या. आता याला आपण धुवून घेऊयात आणि एका कढईमध्ये टाकून घेऊयात. तर आता आपल्याला ह्या उकडून घ्यायच्या आहेत. यातलं थोडंसं लालसर पाणी निघतं, त्यामुळे यांना थोडंसं उकडूनच घ्यायचं आहे, शिजून घ्यायचं आहे थोड्याशा. आता यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी देखील चालणार आहे. मी मीठ नाही टाकला तसंच कढाई ठेवलेली आहे गॅसवर. चला तर आपण मसाला भाजून घेऊयात. तर इथे दोन चमचे तीळ घेतले, दोन चमचे धने, दोन चमचे इथे हरभरा डाळ, दोन चमचे शेंगदाणे आणि दोन तीन मिरच्या घेतलेल्या हिरव्या, त्यासोबत लसूणसुद्धा घेतलेला आहे. खोबरं वापरायचं असेल तर खोबरं नक्कीच वापरू शकता, खोबरंसुद्धा याला वापरलं जाऊ शकतं. तीळ वापरले नाही तरी देखील चालणार आहे. तर मी खोबऱ्याऐवजी ते तीळ वापरलेले आहेत. आता गॅसवर तवा ठेवला, तव्यावर तेल टाकायचा आणि सगळा मसाला एकखटी टाकून दिलेला आहे. छान भाजून घ्यायचा आहे खमंग खरपूस असा. शेंगाला सुद्धा उकळी आलेली आहे आणि मसाला सुद्धा भाजून झालेला आहे. आपला कांदा सुद्धा भाजलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. मसाला भाजून झाल्याच्या नंतर एवढेच मसाला आपण आता बारीक वाटून घेणार आहोत मस्त मिक्सरमध्ये. तर खूप मस्त ही भाजी लागते. तुम्ही सुद्धा या पद्धतीची भाजी गावरान पद्धतीने नक्की बनवून बघा. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल त्यावरती सुद्धा तुम्ही हा मसाला वाटून घेऊ शकता, त्यामुळे चव आणखीनच भारी लागेल. चला तर सगळा मसाला थंड झाला, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी मूठभर कोथिंबीर टाकायची आणि पाणी घालून बारीक वाटण तयार करायचं आहे. तर ते वाटण या पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता शेंगासुद्धा उकडून तयार झालेल्या आहे. तर आता गॅस बंद केला, बघू शकता वरचं एकदम गुलाबी कलरचं असं पाणी निघालेलं आहे. ते पाणी आपल्या पूर्णपणे काढून टाकायचं आहे. बघू शकता एकदम असं चॉकलेटी कलरचं पाणी दिसत आहे. पाणी काढून टाकलं, शेंगा पुन्हा धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपण या शेंगा शिजायला टाकणार आहोत. तर आता पुन्हा गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे. आता कढाई गरम झाली की यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेलाचं प्रमाण तुम्ही ते कमी अधिक करू शकता. तरी ते मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. तर मसाल्यामध्ये मी अगदी कमी प्रमाणामध्ये मसाले वापरलेले आहेत. तर घरगुती मसाला एक चमचा, तर इथे कांदा लसूण मसाला दोन चमचे टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे. जर तुम्हाला अजून कोणते मसाले वापरायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. चला तर घरगुतीसुद्धा मसाला इथे टाकून घेतलेला आहे. छान असा मसाला परतून घ्यायचा. त्यानंतर उकडलेल्या शेंगासुद्धा टाकून घ्यायच्या, म्हणजे तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये मिक्स झाल्या की खूप चविष्ट लागतील. तर एकदम मस्त झणझणीत ही भाजी तयार होते. चिकन मटनसुद्धा फिका या भाजीपुढे एकदा बनवून बघा या पद्धतीने, खूपच चवदार आणि चविष्ट बनते. चला तर शेंगा टाकून घेतलेल्या आहे, थोडं मिक्स करून घ्यायचं एक पाच मिनिट तेल सुटेपर्यंत साईडने. आता जे वाटण तयार करून घेतलेलं ते सुद्धा लगेच टाकून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये छान असं परतलं जाईल आणि भाजीसुद्धा चवदार चविष्ट बनेल. तर वाटण बघू शकता या पद्धतीचं बनवून घेतलेलं आहे. तर इथे भाजी एकदम मस्त चवदार बनते, नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या पद्धतीची ही मस्त आबईच्या शेंगाची रस्सा भाजी. तर सुकी भाजीसुद्धा तुम्हाला बनवून दाखवेल अगदी वेगळ्या पद्धतीने. चला तर मग इथे मस्त असा मसाला आपला परतून झालेला आहे. थोडंसं तेल सुटेपर्यंत याला अजून परतायचं आहे. त्यानंतर आपला भाजी किती बनवायची त्यानुसार इथे पाणी टाकून घ्यायचं. पाणी इथे तुम्ही नॉर्मल वापरलं तरी देखील चालणार आहे. तर इथे मी नॉर्मलच पाणी वापरलेलं आहे, गरम पाणी करायची सुद्धा गरज पडणार नाही, इतकी मस्त ही चवदार भाजी बनते. चला तर मग आता पाणी टाकून घेते आणि जेवढी बनवायची त्यानुसार इथे पाणी टाकलेलं आहे. मीठ अगोदरच टाकलेलं होतं चवीनुसार. चला तर भाजी छान मिक्स करून घेऊयात आणि कमी गॅस ठेवून भाजी छान अशी उकळून घेऊयात. रस्सा थोडासा दाटसर झाला की भाजीसुद्धा खूप मस्त आणि चविष्ट बनते. भाकरीसोबत खूप मस्त लागते, भातासोबतसुद्धा तुम्ही भाजी खाऊ शकता. तर इथे मी ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या आहे भाजीसोबत. तुम्हाला ही भाजी आता पूर्णपणे शिजल्यानंतर किंवा उकळल्यानंतरच मी दाखवते. चला तर साईडने आता उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे आणि रस्सासुद्धा दाटसर झालेला आहे. एक दोन मिनिट अजून आपण याला उकळून घेऊयात. त्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त गरमागरम ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत याला सर्व करायचं. खूपच मस्त झालेली आहे भाजी, बघू शकता. तर इथे भाजी तयार झालेली आहे. कोथिंबीर टाकून घेतली आणि प्लेटमध्ये भाजी मस्त गरमागरम काढून घ्यायची. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत सुद्धा खूप मस्त लागते. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीची मस्त झणझणीत आबईच्या शेंगाची रस्सा भाजी नक्की बनवून बघा. चला तर मग भाजी इथे तयार झालेली आहे. आता लगेच प्लेटमध्ये काढून घेऊयात. यासोबत लिंबू कांदा खूप मस्त लागतो. जर तोंडी लावण्यास पापड लोणचं असेल तर भाजीची चव ही दुप्पट लागते. चला तर मस्त गरमागरम अशी चवदार चविष्ट ही भाजी आता प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आणि यासोबत मी ज्वारीची भाकरी बनवलेली होती, सोबत लोणचं घेतलेलं होतं. तर खूपच मस्त हा बेत तयार होतो, नक्की बनवून बघा या पद्धतीच्या आबईच्या शेंगाची रस्सा भाजी. चला तर ज्वारीची भाकर केलेली आहे आणि त्यासोबत मस्त ही आबईच्या शेंगाची रस्सा भाजी बघू शकता काय मस्त दिसत आहे. रंगसुद्धा अप्रतिम आलेला आहे. तुम्ही यासोबत चुरून देखील खाऊ शकता. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.